सामाजिक उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनतर्फे संपूर्ण महाराष्ट्रातील प्लंबिंग क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केल्याबद्दल 11 प्लंबिंग मित्रांचा सत्कार नाशिक येथे 25 ऑगस्टला इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर सभागृह, सर मोक्षगुंडम मार्ग या ठिकाणी आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमासाठी बृहन्मुंबई लायसन प्लंबर असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पाटील, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ता प्रदीप पेशकार, प्राचार्य प्रशांत पाटील आणि महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनचे राज्याचे चेअरमन रवी पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनचे राज्याचे चेअरमन रवी पाटील यांनी प्रास्ताविकात पुढीलप्रमाणे केले. आज आपल्या देशात प्लंबिंग साहित्य निर्मिती आणि प्लंबिंग काम सेवा असे दोन्ही मिळून दरवर्षी देशांतर्गत बाजारातील उलाढाल 3 लक्ष कोटी आहे, ज्यामधून 10 कोटी लोकांना प्रत्यक्ष रोजगार आणि 4 कोटी लोकांना अप्रत्यक्ष रोजगार मिळतो. प्लंबिंग क्षेत्रात दरवर्षी होणारी व्यावसायिक वृद्धी बघता येत्या काही वर्षात बाजारातील उलाढाल किमान 10 लाख करोड होईल अशी आशा आहे. आपल्या देशात आज 1 कोटी प्लंबर आहेत, त्यापैकी 17% किमान कौशल्य प्राप्त प्लंबरची संख्या आहे. 2014 सालाच्या आधी ही संख्या फक्त 3% होती. हा बदल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या कौशल्य भारत आणि कुशल भारत योजनेमुळे झालाय. आज औद्योगिक क्षेत्रात आलेल्या नवीन कामगारांसाठी कारखान्यात डोजो रूम या जपानी प्रशिक्षण पद्धतीचा उपयोग केला जातोय. अशा डोजो रूम प्लंबिंगसाठी शासकीय ITIमध्ये सुरू करावी अशी मागणी आमदार सीमाताई महेश हिरे यांच्याकडे केली आहे. बृहन्मुंबई लायसन प्लंबर असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पाटील यांनी त्यांचे विचार पुढीलप्रमाणे व्यक्त केले. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील बांधल्या गेलेल्या इमारतीला इमारत पूर्णत्वाचे प्रमाणपत्र मिळविताना वास्तुविशारदाप्रमाणे लायसन प्लंबरची सही आवश्यक असते. बृहन्मुंबई महापालिकेत लायसन प्लंबर होण्यासाठी किमान शैक्षणिक पात्रता ही पदविकाधारक अभियांत्रिकी शिक्षण झालेले असणे आवश्यक आहे. भारतातील एकमेव महानगरपालिका आहे की तिचे स्वतःचे प्लंबिंग कामाचे नियम आणि उपनियम आहेत. भारतातील विकसित राष्ट्राप्रमाणे एक समान प्लंबिंग कामाचे नियम आणि उपनियम असणं आवश्यक आहे. प्राचार्य प्रशांत पाटील यांनी यावेळी प्लंबिंग प्रशिक्षणाबाबत मार्गदर्शन केलं. प्रदीप पेशकार यांनी केंद्र सरकारच्या विविध व्यवसाय वृद्धींच्या योजनांची माहिती या प्रसंगी दिली. आमदार सीमाताई हिरे यांनी सरावशपर मार्गदर्शन केले आणि सांगितलं की महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनतर्फे संपूर्ण महाराष्ट्रातील प्लंबिंग क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केल्याबद्दल 11 प्लंबिंग मित्रांचा सत्कार केला आहे. हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. ज्यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांना शुभेच्छा दिल्या आणि इतरांना यातून प्रेरणा घेऊन चांगले प्लंबिंग काम करण्याचं प्रतिपादन केले. खालील 11 जणांचा सत्कार हा पुरस्कार आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते केला गेला. नामदेव चौधरी नागपूर, जयंत काटकर गोंदिया, प्राचार्य मधुकर तुळशीराजी तिघरे चंद्रपूर, शिवाजी कदम मुंबई, आरती बाविस्कर जळगाव, RM Bhandari Nashik, Julal Mahajan Jalgaon, Vidyasagar Gokhale Pune, Shabbirbhai Abdullah Burhani, Dnyaneshwar Ramdas Gaikwad Nashik महानगरपालिका पाणी पुरवठा कर्मचारी, फायरमॅन राजेश जयराम हळस नाशिक महानगरपालिका अग्निशमन विभाग, वैभव जोशी यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किशोर पाटील, सोमनाथ क्षीरसागर, शिवाजी हांडे यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने जपान, जर्मनी या देशांमध्ये अनेक नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्याविषयी तुम्हाला कळालं असेल आणि त्याकरता कौशल्याचे कार्यक्रम पूर्णपणे मोफत शासन देत आहे. त्याच्यात तुमच्या मुलांना आणि तुमच्या तरुण कामगारांना फक्त ती भाषा 3 महिन्याकरता, 6 महिन्याकरता शिकण्याकरता तुम्ही प्रोत्साहन द्या. त्या माध्यमातून इतकी उत्तम संधी मिळू शकतात की जपान आणि जर्मनीमध्ये आपल्याकडे जसं डॉक्टर, इंजिनियरला चांगले पगार असतात, तर तिथं प्लंबरला सगळ्यात जास्ती पगार आहे आणि सगळी मिळून रिक्वायरमेंट 50,000 तरी या युरोपियन कंट्रीजमध्ये आहे. आणि या तुम्ही प्रशिक्षण दिलं तर सगळ्या महाराष्ट्रीयन मुलांना अतिशय चांगल्या संधी उपलब्ध होऊ शकतील. त्या दृष्टीने तुम्हाला काही ऑर्गनाईज करायचं असेल, त्याकरता संपूर्ण संस्थेची इमारत वगैरे आम्ही उपलब्ध करून देऊ आणि एक तुम्ही आधी करायला घ्या. जसं आम्ही कौशल्याचे कार्यक्रम एकदा ऑर्गनाईज केले आणि त्याला गती मिळाली. आता जवळजवळ नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या स्लम्समध्ये, सगळ्या तालुक्यांमध्ये कौशल्याचे कार्यक्रम सुरू आहेत. प्लंबिंग असोसिएशनचं जसं 13 तुम्ही उपक्रम केले, पुढचा उपक्रम तुम्ही असा घ्या की सगळ्या फॉरेन लँग्वेज, 3-4 फॉरेन लँग्वेज म्हणजे किमान कम्युनिकेशन त्या लोकांना आलं पाहिजे. एवढं जरी तुम्ही केलं तरीसुद्धा महाराष्ट्राला नवीन दिशा देणारा उपक्रम प्लंबिंग असोसिएशनच्या वतीने होऊ शकतो.
कामक्षेत्र खूप विस्तारले आहे. त्यात अनेक प्रकारची प्लंबिंगची कामे असतात. प्रामुख्याने उल्लेख करावा असे हाय रायझिंग बिल्डिंग्स. अशा बिल्डिंगवर वरपासून खालपर्यंत काम करणे खूपच जोखमीचे असते. अशी कामे तांत्रिकदृष्ट्या व अपघात न होता कशी करावी याचे शिक्षणही तज्ज्ञांच्या माध्यमातून प्लंबिंग व्यावसायिकांना देण्याची सोय केली.
कुठं मला हात दिला नाही. म्हटलं, शेवटी करायचं काय? काम तर करावं लागेल, काहीतरी गरज आहे आपल्याला. असं करता करता कुठलं तरी काम शिकावं असं माझ्या डोक्यात आलं. काम कुठलं शिकलं होऊन जाते. तर त्या कारणास्तव मी पेंटिंग सोडली आणि प्लंबिंग व्यवसायाची निवड केली. आता प्लंबिंग व्यवसाय निवड केल्यानंतर प्लंबिंग व्यवसाय करताना कुठला व्यवसाय असो, तुम्ही कुठलंही आपल्या क्षेत्रामध्ये, ज्या क्षेत्रामध्ये काम करता, जे क्षेत्र तुमचं कामाचं आहे, त्याला दिल दिमाग से करना चाहिए. और बोलोगे, दिल और दिमाग कहाँ से आ गया? भाई साहब, एक बार कोई चीज से दिल लगा के देखो और उसको दिमाग से सही करते करते जाओ, तो ये हमारी एसोसिएशन खड़ी हो जाती है. ऐसी नहीं हुई. हमने यानी हमारे पाटिल साहब ने. ये सब होता है तो दिल और दिमाग से होता है. ये करने के लिए आदमी के अंदर से कोई चीज यदि करना है तुमको, तो आदमी के अंदर से जोश आना चाहिए कि चीज मुझे करना है.
ऐसी कोई चीज़ नहीं है कि जो होती नहीं है. दुनिया में ऐसी कोई चीज़ बनी नहीं कि जिसके ऊपर इलाज नहीं है.
रवी पाटील, आपण आपल्या असोसिएशनच्या माध्यमातून सामान्य जनतेसाठीचा अवेअरनेस प्रोग्राम अशा प्रकारे पण केले पाहिजे, जेणेकरून व्यवसाय वाढेल. माझ्या नावासमोर व्यावसायिक मार्गदर्शन असं लिहिलं आहे, पण वाढदिवसाच्या दिवशी व्यावसायिक मार्गदर्शन काही बरोबर नाही. परंतु हा मात्र सल्ला नक्की मी देईन की सामान्य लोकांनासुद्धा ह्या विषयाची किती जाण पाहिजे, जेणेकरून पाणी वाया जाणे हा एक प्रकार आहे, परंतु त्यामुळे बिल्डिंगला होणारा धोका काय आहे तो वेळीच रोखला पाहिजे. कुठलंही लिकेज असेल ते पण, आणि पाण्याचा वापर फक्त हा झाला सामान्य यासाठी. इंडस्ट्रीमध्ये तर ते आहेच, म्हणजे गॅस असेल, ऑइल असेल, या सगळ्यांसाठीच त्याची खूप मोठी गरज आहे. आणि या सगळ्या विषयामध्ये छोट्या छोटा घटक जो आहे त्यासाठी सरकारने सुद्धा खूप अनेक योजना केलेल्या आहेत. या योजनांच्या माध्यमातून आत्ताच आपण केलं असेल तर ठीकच, नसेल तर विश्वकर्मा योजना ही फार मोठी तो काय म्हणता येईल त्याला संधी केंद्र सरकारने दिलेली आहे. मध्यंतरी लोकसभा इलेक्शनच्या काळात ते थांबलं होतं, परंतु आता परत त्याचं प्रशिक्षण आणि त्याचं टूलकिट मिळणं आणि त्यासाठीचं भांडवल मिळण्याचं काम सुरू होणार आहे.
सुद्धा मी मनापासून शुभेच्छा देते. आपल्याला आधीच्या वक्त्यांनी विस्तृत असं मार्गदर्शन केलेलं आहे. खरं तर 13 वर्षापासून हे असोसिएशन अस्तित्वात आलेले आहे आणि दरवर्षी त्यांचा इथे प्रोग्राम होत असतो. काही काही कार्यक्रमांना मी आवर्जून उपस्थित राहिलेली आहे आणि आजसुद्धा हा योग आला. खरं तर कार्यक्रमाला पोहोचण्यास थोडासा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी देखील मी व्यक्त करते. आज आपण बघतो की प्लंबर म्हटला, आज माझा सत्कार एका मुलीने केलेला आहे आणि त्यामुळे मुलीसुद्धा कुठे कमी नाही आहेत, मुली मागे नाही आहेत, लाडक्या बहिणी आहेत हे आपल्याला पोहोचत नाही. तिथे आज मुलीसुद्धा जाऊन तिनेसुद्धा अनेक जणांना ट्रेनिंग दिलेलं आहे. समोर अजून बसलेले आहेत, त्यांनी 1200 लोक तयार केलेले आहेत. अशा पद्धतीने आज एक चांगलं कार्य आपल्या महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनच्या माध्यमातून होतं आहे. जवळपास अनेक सभासद आणि हजारो प्लंबर आज आपल्या असोसिएशनमधून.
आपण सिस्टम बोलतो ती आहे ना, त्याप्रमाणे बिल्डिंगचे ती हे असतं ना, त्याप्रमाणे ते बिल्डिंगचं साचा प्लंबिंगचं हे, त्याच्यामुळे बिल्डिंग व्यवस्थित राहते किंवा खराब होते. प्लंबिंग व्यवस्थित नाही तर बिल्डिंग व्यवस्थित नाही. लिकेज आपल्या डब्यात दिसलं तर बोलतं बिल्डिंगचं काम बरोबर नाही. तर प्लंबिंग हा फार महत्त्वाचा आहे. आणि मुंबईला आम्हाला लायसन्स प्लंबर म्हणून बोलतात, कारण आम्हाला तिथे प्लंबिंग फक्त पाणी घेऊन आणि करणारा नाही. मी इंजिनियर असलो तरी मला प्लंबरच बोलतात.
प्लंबिंग हा काय कमी दर्जाचा मोठा असा काही नाही, फार अभिमानाचा वस्तू आहे. कारण प्लंबिंगशिवाय कुठली बिल्डिंग उभीच राहू शकत नाही व्यवस्थित. आणि त्यासाठी डिझाईन 100 माळ्याच्या बिल्डिंगला इक्वल डिस्ट्रीब्युशन पाण्यात सर्वांच्या घरामध्ये व्यवस्थित पाणी गेलं पाहिजे. त्यासाठी डिझाईन करावं लागते, क्वालिफाईड लोक लागतात आणि ते इंजिनिअरिंगचा त्याच्यामध्ये सहभाग होतो. पण ते इंजिनिअरिंग असले तर आम्ही पाणी घेऊन करू शकत नाही, त्यासाठी प्लंबर मित्रांचीच जरूर लागते आम्हाला. आणि हे प्लंबर मित्र घडवण्यात रवी पाटील यांनी मोठा आज हे केलेलं आहे आणि ते आम्ही घडवू शकत नाही, कारण आम्ही फक्त इंजिनियर आहोत. आम्हाला फक्त डिझाईन करताना डिझाईन करणार, पण ॲक्च्युअली काम करणारे घडवणारे रवी पाटील. आणि सामान्य लोकांना ज्यांना रोजगार नाही, स्किल लेबर त्याला बोलतो, गव्हर्नमेंटनी सुद्धा ते अप्रूव्ह केलेलं आहे, त्याला आपलं सर्टिफिकेटसुद्धा भेटतं.
हा, इकडे इकडे बघा. इकडे इकडे सर.